हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गान, जीव हरी नाम देर झाला वृंदावन. हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम देर झाला वृंदावन. सखा गण गोत तुरे तूच पंच प्राण, माऊलीची माया मना भाडा समान. भेटी चालला रे लागला लागला, भेटी चालला रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला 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 पंढरीच्या माझ्या विठ्ठला विठ्ठला.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. संजय भाऊ, अनिल भाऊ दोघांनी सांगितलं टोपी उपरण्याचं महत्व आणि आपलं टोपी उपरणं पार महाराष्ट्राच्या बाहेर हा एक ब्रँडच झाला असं सांगितलं. टोपी उपरण्याचा हा ब्रँड झाला, परंतु हा ब्रँड संजय भाऊ हा कुठल्याही नेत्याचा नाही, हा कुठल्याही पक्षाचा नाही, कुठल्याही पार्टीचा नाही. आपला नेता एकच आहे, पांडुरंग जो विठेवरती उभा आहे. आणि निश्चितच त्याच्या आशीर्वादाने तुमची सेवा करण्याचं, खऱ्या अर्थानं कृषी विस्ताराचं काम करण्याचं भाग्य, त्याची सेवा करण्याचं भाग्य, त्याची महिमा गाण्याचं भाग्य तुमच्या आशीर्वादाने मला मिळतंय. हीच फार मोठी सेवा आणि त्याचं प्रचारक होण्याचं भाग्य सुद्धा मिळतंय. धन्यवाद.
विठ्ठला
हा आपला वारकरी संप्रदायाचा ब्रँड आहे.